नमस्कार, मी सौ संगीता पाखले, मुख्याध्यापिका, केशव रामभाऊ कोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, डोंबिवली पूर्व. अ, इयत्ता दहावीचा मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी बाजी मारलेली आहे. तर ह्या पहिल्या आलेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत, अ, पहिल्या तीन विद्यार्थिनी, तर त्या त्यांच्या त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने. आणि त्या त्यांच्या मन त्यांचा हा दहावीचा प्रवास कसा झाला आहे त्या त्यांच्या शब्दात आपण ऐकून घेऊया. मी समृद्धी कोंडुस्कर, हिला नव्वद टक्के मार्क मिळालेले आहेत इयत्ता दहावीमध्ये. समृद्धी, तुला हे नव्वद टक्के मार्क मिळालेले आहेत, तर तुझा हा साधारण दहावीचा प्रवास कसा झाला या शाळेतला?
मी या शाळेत आठवीपासून शिकत आहे. आठवी ते दहावीचा प्रवास माझा खूप चांगला झाला. तसंच नववीची परीक्षा झाल्यावर दहावीमध्ये जातेवेळी थोडी भीती वाटत होती की कसं होईल, काय होईल, आम्हाला आम्हाला हे करता येईल की नाही, गोल जे आम्ही ठरवले ते अचीव होईल की नाही. पण नंतरला जेव्हा टीचरनी एक्स्ट्रा क्लास घेतले, त्यानंतर आम्हाला पुस्तकांची ओळख झाली. त्यामुळे आम्हाला थोडं थोडं सोपं वाटू लागलं. मनातली जी भीती होती ती हळूहळू कमी होत राहिली. प तसेच मुख्याध्यापिकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यांनी एकाग्रता कशी वाढवायची यासाठी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. तसेच टीचर टीचरांनी आम्हाला आमच्या संकल्पना ज्या होत्या त्या खूप चांगल्या रीतीने समजावून सांगितल्या. त्यामुळे नंतरला हळूहळू आम्हाला सगळं सोपं वाटायला लागलं. त्यामुळे आम्ही आमचा अभ्यास योग्यपणे करू शकलो व आज मी एवढ्या चांगल्या मार्काने पास झाले आहे. त्यामुळे सर्व टीचर व मुख्याध्यापकांचे मनापासून आभार.
ओके, तुला पुढे जाऊन काय करावं असं वाटतंय आता?
मी पुढे जाऊन एम पी एस सी करणार आहे.
Okay, thank you. ही अ, आमची तिसरी आलेली विद्यार्थिनी आहे साजिरी मोरे. तर अ, साजिरी मोरे खरं तर पहिल्यापासूनच प्रत्येक कलागुणांमध्येही पुढे आहे आणि अभ्यासातही पुढे. अ, पूर्णपणे व्यक्तिमत्व विकास, जेव्हा शाळेच्या विविध स्पर्धा असतात त्याच्यात तिने प्रचंड प्रमाणात प्रावीण्य मिळवलेलं आहे. तर तिला काय वाटतं ते आपण जाणून घेऊया.
इ इयत्ता नववीमध्ये इयत्ता नववीमध्ये पास झाली तेव्हा मी दहावीत गेल्यानंतर मला असं वाटलं की दहावी ही खूप टफ आणि चॅलेंजिंग असेल.
पण जसं जसं जादा तासिका सुरू झाल्या तेव्हा आम शिक्षकांचा आणि आमचा संवाद व संपर्क जास्त होऊ लागला. त्यामुळे दहावीसाठी निर्माण झालेली भीती ही कमी झाली. जादा तासिकांमध्ये मुख्याध्यापिका आम्हाला विज्ञान विषय शिकवून विज्ञानाच्या संकल्पना आम्हाला स्पष्ट करत होत्या. त्यामुळे विज्ञान अजून सोपे गेले. जसं आमचं रोजची वेळोवेळी रेग्युलर शाळा भरली तेव्हा आम्हाला वेळोवेळीच शिक्षकांनी व मुख्याध्यापकांनी नेहमीच मार्गदर्शन केले. यामुळे आमच्या संकल्पना पण स्पष्ट झाल्या आणि भीतीही कमी झाली. मुख्याध्यापकांनी आमच्यासाठी व्यक्तिमत्व विकास ही कार्यशाळा भरवली. यामुळे आमची एकाग्रता वाढली. एका एका गोष्टीवर एकाग्रता कशी ठेवायची हे हे मुख्याध्यापकांनी आम्हाला ही मा हे मार्गदर्शन केले, आम्हाला याचे मार्गदर्शन केले. दहावीचा अभ्यास कसा सुरू करायचा, दहावीचा अभ्यास कसा करायचा याचेही मार्गदर्शन त्यांनी केले. यामुळे दहावीचा अभ्यास करताना हे मार्गदर्शन आम्हाला खूप उपयोगी पडले. प्रत्येक विषयाच्या शिक्षकांनी आम्हाला विषयाचे मार्गदर्शन केले. पेपर कसा लिहावा, अवांतर वाचन कर मराठीच्या, हिंदीच्या, इंग्लिश इंग्लिशच्या शिक्षकांनी आम्हाला अवांतर वाचन करायला सांगितले. ते अवांतर वाचन आम्हाला उपयोजित लेखनात उपयोगी पडेल ह्याचे मार्गदर्शन केले आम्हाला. यामुळे मला दहावीत खूप चा चांगले मार्क भेटले. यामुळे याबद्दल मी माझ्या मुख्याध्यापिकांचे व शिक्षकांचे मनापासून आभार मानते.
Thank you. Mansi, तू काही सांगू इच्छिते? आभार मानून.
मी या शाळेत आठवीपासून आले. या शाळेमध्ये मला येऊन खूप असं भारी वाटलं. जेव्हा नववीची एक्झाम झाली त्यानंतर दहावीत गेले. दहावीत गेल्यावर खूप अशी भीती वाटली की दहावीत कसं होईल, कसा अभ्यास झेपेल की नाही. पण हळूहळू पुस्तकांची ओळख झाल्यामुळे अभ्यास होऊ लागला. त्याचबरोबर शिक्षकांनी खूप मार्गदर्शन केले. प्रिन्सिपल मॅडमने खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. ते त्यांनी योग्य वेळी योग्य मार्ग मार्गदर्शन केले. खूप भारी वाटलं. त्यांचे सगळ्यांचे मनापासून खूप आभार.
Thank.